तर आता विषय कसा नाही माहिती काय, मला तिथली मॅडम म्हणल्या की व्हिडिओ काय करायला लागलाय सर, व्हिडिओ काय करलाय. मी म्हणलं मला कोण अडवू शकत नाही म्हणलं व्हिडिओ करण्याच्या ह्याच्यानं, कारण आपण ब्लॉगर आहे.
ऋषी जाईल
अहो अरे अरे
ऋषी जाईल.
काय काय बोलायला लागला हे, काय बोलायला हे? तर कसं काय भाऊ, तुमचं स्वागत आहे का आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर विचार झाला की आज सकाळी मी 5 वाजता पुण्यावरून आलोय, म्हणजे काल गेलो तुम्हाला माहिती आहे व्हिडिओ पडलाय आणि आता मी दोन व्हिडिओ जस्ट टाकणार आहे आपलं कालचा डेली ब्लॉगचा आपला युट्यूबवरती आणि इंस्टावरती पण एडिट करून लगेच टाकणार आहे. तर आज आपण चाललोय सांगलीला. तर सांगलीला पॅटी आल्यात, मग त्यांचा एक प्रमोशनचा व्हिडिओ आहे तो करायचा आणि माझा एक प्रमोशनचा व्हिडिओ आहे बिग बॉम्बे वडापावचा, त्याचा एक व्हिडिओ करायचा आहे. ते दोन व्हिडिओ करणार. आज काय निवांतच, आज घरातले ते व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार, त्यात काय विषय नाही. आज काय विषय नाही एवढं, म्हणजे कारण लई दमून आलोय आणि झोपणार पण आहे दिवसभर, कारण 5ला आलोय, परत उठून जिमला गेलतो आणि परत आता आवरून परत सांगलीला चालू आहे. पहिला स्टुडिओवर जाणार, व्हिडिओ पोस्ट करणार वायफायवरती आणि मग नंतर सांगलीला जाणार. तर बघूया, आणि बारीकमध्ये शूट आहे दुपारी, तर बघूया आता ते होतंय की नाही. म्हणजे त्यांचा फोन आला की मी लगेच जाणार आहे ते शूट करायला, जर नाही आला तर मग थांबणार, काय विषय नाही. आणि एका लोकेशनवरती जाणार आहे, ते लोकेशन सस्पेन्स ठेवले मी ना, आणि लोकेशन असलं भारी आहे की जर आज जर जमलंच तर जाणार, नाही तर उद्या फिक्स म्हणजे फिक्स जाणार आहे. तर भावाने व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला पहिला इथं मित्राला घेतो आणि मग इथं जाणार आहे. बघेल तेव्हा मोबाईलमध्ये असते, मोबाईल शिवाय दुसरं काही दिसत नाही. तर सकाळ सकाळी सोन्यानं मला मोटिवेशन दिला असं, आता कसं पळतो बा चालत <laughs> असं पळतो बा आता. चले व्हिडिओ पोस्ट करायचा रे, चल लवकर.
चप्पल.
तर अमोलची चालू दररोज ह्या आरशात बघून जाते, कसं दिसायला ते आउटफिट सांगा आता कसं दिसायला आजचं. शूज काय दिसून झालं तरी पण असं दाखवतो मग तुम्हाला शूज दिसले की. तर ह्या पोपटाला की नाही 20 वर्ष झाले आणि ना ते भात आमटी भाकरी सगळं खाते, शिट्टी पण मारते. हाय बाबा मारला काय, आणि एकदा मार. <laughs> आणि हो बघा 20 वर्ष झालं इथंच आहे अजून. पॅटी आले सांगलीमध्ये, इथं डायरेक्ट आम्ही सांगलीला चाललोय, डायरेक्ट मी तुम्हाला सांगलीमध्येच भेटतो. तर चला, तर सांगलीमध्ये पोहोचले आता. ट्रेनच्या इथं पॅटी येऊन थांबतो म्हणले, पण अजून आले नाही आहे. बहुतेक आले पण तिकडे साईडला थांबले, तर त्याला इकडे बोलवून घेतो आता. वडापाव बंद आहे, वडापाव बंद आहे. आज इथंच पॅटीचं प्रमोशन आहे के के हबला. तुम्हाला आता घड्याळ दाखवतो कसली भारी भारी घड्याळ आहेत, फक्त 1000 रुपये आहेत. काय पडलं डोक्यात पान खाऊ पान. टायटनचं वॉच घ्यायला आलोय 60,000 रुपयाचं. तर ह्याचं सगळं असं शूट घ्यायला आहे, वॉचेसचं, गॉगल्सचं. ना आता आम्ही चाललोय सरांना भेटायला, म्हणजे मुकेश सरांना. म्हणजे इथं आम्ही 3-4 महिने शिकायला होतो फोटोग्राफी, तिथं चाललोय. तर जरा बघूया वरती काय काय विषय, सेटअप जरा काय काय लावलाय.
ह्याच्या आधी चहा पिऊया.
त्याच्या आधी पहिला चहा पिऊया.
काय काय हर्ष, कसं आहेस?
काय काय सर, हाय निवांत तुमच्याकडेच.
लई दिवसानंतर.
होय.
आणि पूर्ण टेम्परेचर आणि AC. आता हा असं थंबनेल तुला तयार करायचं, स्क्रीनशॉट घ्यायचं, फेस बदलला. आता काय करायचं आपण, त्याच्यावर आपला फोटो ऍड करायचा फक्त, तेवढंच करायचं. किंवा फेस टू मास्क केलास तरी चालतं.
वेगळ्या दिवशी झाला थोडी.
कुठं भेटेल सांगलीत?
चेंज करायला पाहिजे.
कुठं आहे ते? अच्छा.
सगळी जुन्या जुन्या प्रकारची काय म्हणतो.
हे कसलं आहे मग?
चालतंय, खालनं बघायचं असलं तर चालतंय. पण 100x आहे. ह्यातनं बघ, तुला डायरेक्ट ते पीसीतलं लाईट दिसेल व्यवस्थित बघ. लई लई झूम आहे ते, एकदम क्लोज आहे, कळलं काय?
तर इथं आमचा फोटो आहे <laughs> बॅचचा. 31व्या बॅच होती ना पॅटी? हे पॅटी आणि मी आणि इथं आहेत ते सर आहेत. तर आता आम्ही आलो डीमार्टला. आणि डीमार्टला का आलो माहिती आहे काय? तर तुम्हाला माहिती आहे की पॅटी शिंदेचं लग्न झाले काही दिवसांपूर्वी आणि विचार झाला की त्याला आता ते घरातलं तेल बिल काय काय घ्यायचं, सामान घ्यायचं आहे. म्हणजे हे ना लग्न करायचं की नाही करायचं काय कळणं झाले. म्हणजे आता <laughs> आम्ही आलो जयसिंगपूरच्या डीमार्टला जाता आता. रातमध्ये व्हिडिओ अलाउड नाही तरी पण करायचं काय विषय नाही. कुठलं जेमिनी? तर हे केल्यावर लग्न होते जेमिनी, लक्षात ठेवा सगळेजण. तर आतमध्ये आपली बॅग काढून घेतल्यात आणि हे दिल्यात, म्हणजे बॅगेत आपण काय घालू शकत नाही म्हणून. आता सामान घेतले सगळं. सामान दाखवा जरा काय काय घेतले. तर हे सगळं लग्न झालं की घ्यायला लागते, विचार करा लग्न करायचं की नाही ते. तर यो व्हिडिओ यो काय मुद्दा लय महत्वाचा यो. तर इथनं आता डायरेक्ट चाललोय पॅटीच्या घरला. तिथनं पॅटी शर्ट चेंज करणार, तिथनं डायरेक्ट आम्ही तिथनं आम्ही जाणार आहे Kolhapur ला. Kolhapur ला एक प्रमोशनचं शूट आहे पॅटीचं. आणि मग मग आता मग म्हणजे आता सांगू शकत नाही, म्हणजे सस्पेन्स आहे ते. लोकेशनचा व्हिडिओ करणार आहे का? तर चला ब्लॉग शेवट पण बघा, लय भारी होणार आहे विषय. चला तर विषय काय झाला माहिती काय, माझी बॅग इथं अडकवायची आहे की नाही, ती तिथंच राहिला डीमार्ट मध्ये. तर आता बाय बाय नाही आहे, या लागलो डीमार्ट मध्ये तिथं. आणि काय फरक पडत नाही गेल तर बॅग, कारण काय विषय माहिती आहे, हे माझ्याकडे आहे त्यांचं, म्हणजे हे 5 रुपयाला जाते बॅग, काय 300 रुपयाला आहे. <laughs> खोटा ब्लॉगर बॅग विसरला. आता विषय कसा झाला माहिती काय, मला तिथली मॅडम म्हणल्या की व्हिडिओ काय करायला लागलाय सर, व्हिडिओ काय करलाय? मी म्हणलं मला कोण अडवू शकत नाही म्हणलं व्हिडिओ करण्याच्या ह्याच्यानं, कारण आपण ब्लॉगर आहे. <laughs> आता इथनं आम्ही चाललो डायरेक्ट Kolhapur ला शरबत पिऊन पॅटी त्याच्या घरात. आणि विषय असा की अजून जेवण नाही, दादा आता काय तर खाणार, बिर्याणी खायचा बेत आहे, पण बघूया आता काय मिळतंय.
नशिबात असलं बिर्याणी, नशिबात असलं तर बिर्याणी, नाहीतर डाळ खाते.
पण बिर्याणीच खायचं आहे. हा? नशिबात असलं तर बिर्याणी, नाहीतर पुलाव. <laughs> तर दरवेळेस आले की इथंच खातोय मनपसंत बिर्याणी. बिर्याणी लय क्वालिटी मिळत्या, क्वालिटी म्हणजे क्वालिटी मिळत्या. जेव्हा यांचा गाडा होता ना तेव्हापासून बिर्याणी खातोय. आता यांचं दुकान झाले तेव्हापासून आत्तापर्यंत बिर्याणी खातोय. बिर्याणी लय क्वालिटी खाते इथं, हर एक प्रकारची बिर्याणी मिळत्या. तर पॅटीनं हा बिर्याणी घेतल्या आणि मी फुल. तर बघूया आता, चला. तर क्वालिटी अशी बिर्याणी आहे, क्वांटिटी पण जादा येत्या आणि एक पांढरा रस्सा येतोय आणि एक तांबडा रस्सा येतोय, प्लस कांदा आणि लिंबू. तर आता मी आलो Kolhapur ला अथर्व स्टुडिओमध्ये आणि आम्हाला भेटलं निकू दादा की जय. एक डायलॉग म्हणा की, डायलॉग म्हणा की एक कुठला मला बोलून दाखवतात. तर ये भाई मेरे को पूछते हैं कि तो Kolhapur में किसको बता क्या है, तो मैंने इसको एक जवाब दिया कि
क्या?
स्वतः <laughs>
आतंक का दूसरा नाम पता है ना तेरे को?
बाबू भाई
NK स्वतः.
NK SK NK NK. तर आपल्याला भेटल्यात पृथ्वी आणि वहिनी आमच्या. <laughs> वहिनी गायब. हो, मॅगी मिळते आपल्याकडं.
माहिती आहे भावा, कसे एकदम टॉपचा मसाला है, मसाले है, प्लेन मॅगी है, चीज मॅगी है.
कितीला आहे? हा. आणि तर रंकाळ्यासमोर हे कॅफे युनिकॉर्न म्हणून, तर इथं लय क्वालिटी म्हणजे चहा आणि कॉफी मिळतात. तर मी कॉफी घेणार आणि सगळी चहा घेतल्यात आणि बरोबर रंकाळ्याच्या बरोबर ती समोर आहे. आम्हाला काय तर शिल्लक ठेव, भगतीला फॉलो आहेस बघ. एक स्नॅपचॅट वापरणाऱ्या पुरुषामागे त्याच्या आवडती स्त्री उभी असते.
ऋषी जाईल
अहो अरे अरे
ऋषी जाईल.
काय काय बोलायला लागला हे, काय बोलायला हे? सर आहे सोड, काय विषय नाही सर. सर बहुतेक काय नाही, तुम्हाला बघून सगळेजण असं हे करला ना.
मोबाईल ठेव, मोबाईल ठेव खाली.
हॅलो, माणसं काय म्हणणार, 15 सेकंद रील पडवलं आणि अर्धा तासाला कळणार झाले.
म्हणून मी म्हणलं की करू का नको, मग राहू दे ना, चेंज करू ना.
चेंज चेंज लगेच चेंज.
म्हणजे बघा हर्ष, आपण असं केलेलं बघा, the absence will tell you importance of their presence.
हो चांगलं. हा
म्हणजे याचा अर्थ काय की जेव्हा ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात नाही आहे तेव्हाच तिचं महत्व तुम्हाला कळणार.
हा
ते असं माझं टाकायचं होतं, पण ही सगळी इथं दाखवली, सगळी मठ्ठ आहेत, ह्यांना कळणार.
असा विषय आहे व्हय.
ह्यांनाही सोपं, ह्यांना सोपं, ह्यांना सोपं काय ते dear happiness I miss you, miss you.
हे मट्टा आहे म्हणजे, म्हणजे मट्टा आहे.
ठेवलं
एक वर्ष मग याच्या मग.
जाळच पडलं.
फाटू फाटू फाटू.
चलो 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 चलो.
तरी पण तुला नोटिफिकेशन जाते.
चायनीज भाषा ही. आता आम्ही चाललोय सर, मी, निकिता आणि निकोदा आणि बॅटी.
माझं माझं पर्सनल फेवरेट हॉटेल, माझं पर्सनल फेवरेट हॉटेल, मला लय आवडते वडापाव जेवण.
आणि विषय काय? तर हॉटेलचं नाव काय माहिती आहे काय? वडा कोंबडा हॉटेलचं नाव आहे. तर जेवण बघा, सगळे म्हणजे टॉपचं जेवण आहे. तर जेवण बघा कसा विषय आहे.
तर आम्ही निघालो.
So vada Kombda, let's go guys.
Just check his outfit.
Malaysia घ्या, मलेशिया.
Malaysia.
हे झालं फाट.
तुम्ही रील बघितला असणार आहे आतुरा सरांच्या, तर ह्याच्यावरून तुम्ही काय हे ठरवू नका की प्रोफेशनल देणार असं काय.
अरे अरे अरे, गेलं गेलं गेलं, मायनस मायनस केला.
अरे मरतील दाखवा की.
कोण मरत असतं की नाही, व्हिडिओ घ्या पहिला त्याचा.
तर 6 आणि 5 पडणार आहे तुम्हाला.
नाही, तीन नंबर तीन पडत नाही सर.
तर जाता आता सर एक पुण्याच काम केले, ते म्हणजे एखाद्या गाडीचं पेट्रोल संपलेलं आहे, त्याला मदत करायला लागल्यात. तर ह्या गणपतीचं नाव पेढा गणपती आहे, जो की आज विसर्जन होतोय. तर मित्रांनो, आजच्या पुरतं एवढंच होतं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि काम करत जा तुमच्या भावाला सबस्क्राईब तेवढं करा. चला आता भेटूया डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये.